श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, सर्वात मोठी लोकशाही असलेल्या आपल्या देशाला लोकसंख्येची समस्या भेडसावत आहे. भारताची वर्तमान लोकसंख्या एकशे सेहेचाळीस कोटींच्या वर आहे आणि या एकशे सेहेचाळीस कोटी लोकसंख्येच्या देशातल्या लोकांचा जीवनमानाचा स्तर दर्जेदार राहावा यासाठी सरकार अनेक उद्योग व्यवसायांद्वारे उत्पन्नाची विविध साधनं निर्माण करून देत असतं. तसंच लोकहितार्थ पायाभूत सुविधांच्या विकासासाठी त्या उत्पन्नांवर कर लावून त्यातून महसूल निर्मिती करत असतं. अर्थातच या महसुलाचा वापर पायाभूत निर्मितीसाठी करण्यात येतो, जसं की रस्ते, पूल बांधणं, शहराचं सौंदर्यीकरण इत्यादी. हा महसूल जमा करण्यासाठी पूर्वी सीमा शुल्क, उत्पादन शुल्क, सेवा कर, विक्री कर, जकात कर अशी माध्यमं अवलंबण्यात यायची. परंतु वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटीची ओळख दहा वर्षांपूर्वी सरकारनं केली आणि इतर सर्व करपद्धती काळाआड गेल्या. सर्व करांना एका छत्राखाली म्हणजे जीएसटी अंतर्गत आणून सरकारने एका नव्या युगाचा प्रारंभ केला. काय आहे हा वस्तू आणि सेवा कर आणि मागील दहा वर्षातल्या अभूतपूर्व कर संकलनात जीएसटीचा वाटा कसा आहे याबाबत आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध अर्थविषयक घडामोडीचे विश्लेषक उदय तारदाळकर यांच्याकडून.
भारतामध्ये विविध कर जे होते, उदाहरणादाखल सीमा शुल्क, उत्पादन शुल्क, सेवा कर, विक्री कर, जकात नाका म्हणजे एक मोठाच आपल्याकडे ज्याला म्हणतो की डोकेदुखी होती, असे विविध कर होते. आणि या विविध करांच्या अक्षरशः ज्याला आपण म्हणू शकतो की जो भार होत होता प्रत्येक मॅन्युफॅक्चररला, तर त्या दृष्टीने बरेच प्रयत्न चालू होते दोन हजार दहा सालापासून. आणि शेवटी दोन हजार सतरा साल उजाडलं जेव्हा वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी एक जुलैपासून सुरू झाली. सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा हा कर आला तेव्हा अशी एक अपेक्षा होती की साधारण एक लाख करोड इतकं या वस्तू आणि सेवा करामधून संकलन होईल, कारण कुठल्याही लोकशाही देशाला कर संकलन हे खूप महत्वाचं असतं. सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे साधारण अठरा एकोणीस एकोणीस वीसला साधारण बारा लाख करोड इतका वस्तू आणि सेवा कर येत होता. अर्थात त्यानंतर कोरोनामुळे याला थोडी ज्याला आपण म्हणू शकतो की कमी झाला तो. पण नंतरच्या काळामध्ये म्हणजे आपण जर वित्तीय वर्ष तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस असं म्हटलं तर तेवीस चोवीस मध्ये चक्क यांनी ही पातळी जी गाठली ती वीस लाख करोडची गाठली. आणि सध्याच्या मितीला तर आपण मागच्या महिन्यात बघितलं तर हाच जो वस्तू आणि सेवा कर आहे तो आता ज्याला आपण म्हणतो की सरासरी दोन लाखाच्या आसपास जाणार असं दिसतंय. दोन हजार चोवीस ला तब्बल एकवीस पूर्णांक छत्तीस लाख करोड इतका वस्तू आणि सेवा कर हा कलेक्ट झाला. ह्याच्यामागे ज्याला आपण म्हणू शकतो की काय अर्थशास्त्र नक्की होतं, तर हे वेगवेगळे जे कर होते त्यामुळे कित्येक ज्याला आपण म्हणू शकतो मॅन्युफॅक्चर उत्पादक होते ते कर टाळण्यासाठी किंवा कमी लागण्यासाठी वेगवेगळ्या राज्यामध्ये गोदामं ठेवायची, कारण प्रत्येक राज्याचा हा कर वेगळा होता. शिवाय ज्याला आपण म्हणतो की जकात कर होता, म्हणजे सुप्रसिद्ध अर्थतज्ञ नानी पालखीवालाजी यांनी तर मागच्या दशकातच सांगितलं होतं की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये जकात कर हा काढलाच पाहिजे, परंतु ते स्वप्न काय त्यांच्या हयातीत साकार झालं नाही. पण नंतर मात्र दोन हजार सतरा सालापासून आपण जी मोठी पावलं उचलली त्याचा फायदा आता आपल्याला दिसतोय. सर्वात मोठा फायदा आपण बघितला वस्तू आणि सेवा कराच्या बाबतीत तर ज्याला आपण म्हणतो अनऑर्गनाइज सेक्टर, तर ते वस्तू आणि सेवा करामध्ये ह्या गोष्टी आल्यामुळे सर्वप्रथम आंतरराज्य वाहतुकीवरील निर्बंध कमी झाले, पहिली गोष्ट. आणि ज्याला म्हणतो की लॉजिस्टिक कॉस्ट असते आंतरराज्य वाहतुकीवर तीही कमी झाली, म्हणजे अनावश्यक खर्च हा कमी झाला. पण ज्याला आपण लिमिट म्हणतो की वीस लाखापर्यंत जी सेवा दिली तर मात्र हा कर तोपर्यंत लागू राहत नाही. आणि ज्यांची दीड करोडपर्यंत टर्नओव्हर आहे त्यांना फक्त एक टक्का सेल्फ डिक्लरेशन देऊन वस्तू आणि सेवा करामधून बाहेर येता येतं. म्हणजे जीएसटीची रचना अशी केली की लघु आणि मध्यम उद्योगांना स्वेच्छेने या कंपोजिशन स्कीमचा फायदा घेता येईल. आणि आता आपण बघतोय की भारताने जेव्हा कोरोनाच्या मोठ्या एका संकटातून आपण जे बाहेर पडलो तेव्हा टॅक्स संकलन जर चांगलं नसतं तर ह्यामध्ये मोठा धोका निर्माण झाला असता.
श्रोते हो, अनिर्बंध चलनवाढीवर नियंत्रण ठेवून महागाई आटोक्यात आणण्याचं महत्त्वाचं काम जीएसटीमुळे झालं. तसंच कर चुकवेगिरी, वित्तीय तूट कशाप्रकारे नियंत्रित ठेवायची, कर चुकवेगिरीवर अंकुश असणं आवश्यक आहे, यासाठी आर्थिक शिस्त लावण्याची आवश्यकता होती आणि ती जीएसटीमुळे कशी निर्माण झाली याबाबत अधिक माहिती सांगतायत अर्थतज्ञ उदय तारदाळकर.
भारताने ज्याला आपण म्हणतो की अनिर्बंधपणे चलनवाढ होऊ दिली नाही, याचाच अर्थ भारताने नोटा छापल्या नाहीत, म्हणजे कुठेही खिरापत वाटली नाही. भारताने असं बघितलं की अन्नधान्य हे फ्री आपण देऊ गरीब लोकांना, ती योजना त्यांनी आणली. आणि याचा एक महत्वाचा परिणाम म्हणजे महागाई कंट्रोल करण्यात झाला. आणि लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा महागाई ताबूत राहते तेव्हा तळागाळातल्या लोकांना याचा जास्ती फायदा होतो. आणि त्यामुळेच जेव्हा ही ताबूत ठेवण्यासाठी ज्याला आपण म्हणतो की वित्तीय तूट आहे, तर वित्तीय तूट जी असते म्हणजे अर्थशास्त्राचा विचार केला तर सरकारचं उत्पन्न आणि सरकारचा खर्च याचा मेळ घालताना जो खर्च जास्ती असतो तो जीडीपीच्या किती टक्के आहे, तर सध्या आपण चार पूर्णांक आठ टक्के आहोत. आणि ही शिस्त आपण बाळगतोय ह्याचं महत्वाचं कारण म्हणजे वस्तू आणि सेवा करामध्ये होणं हे जे कलेक्शन आहे ते मोठ्या प्रमाणात होते. आणि दोन हजार सतराच्या सुमारास साधारण अठरा पर्यंत सुद्धा त्यात ज्याला आपण म्हणतो की इनिशियल काही ट्रबल्स होते लोकांना, कारण ते जीएसटी इनपुट जे टॅक्स क्रेडिट मिळायचं म्हणजे आपण वस्तू आणि सेवा कर भरला आणि आपल्याला कोणी चार्ज केला तर त्याच्यामध्ये एकूण जे दायित्व असतं त्यातून वजावट मिळवायची. तर तो क्रेडिटचा फायदा घेण्यासाठी थोडा वेळ लागत होता, पण त्यानंतर सगळं ही सिस्टम अंगवळणी पडली आणि त्याचा प्रचंड फायदा आपल्याला होतोय. ज्याला आपण म्हणतो की फिस्कल डेफिसिट म्हणजेच वित्तीय तूट, याच्यावरती शिस्त लागते, ती शिस्त बाळगण्यासाठी वस्तू आणि सेवा करांनी प्रचंड आपल्याला या बाबतीत मदत केलेली आहे. आणि अर्थातच हा जो कर आहे त्याला आपण म्हणतो की इनडायरेक्ट टॅक्स आहे आणि अशा टॅक्सेसमध्ये आपल्याला नक्की कळत नाही की आपण नक्की किती भरतोय, कारण मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जे काही प्रचंड प्रमाणात आपण टॅक्स भरत होतो त्याची जी टोटल होती त्याच्यापेक्षा आता जी आपण कररचना केली आहे म्हणजे वन नेशन वन टॅक्स अशी संकल्पना असते वस्तू आणि सेवा करामध्ये, पण सध्याच्या घडीला आपल्याकडे अशी परिस्थिती नाही आहे. काही काही जे लक्झुरियस गुड्स आहेत त्याच्यावरती आपण चक्क अठ्ठावीस टक्के लावतो, सेवा कर अठरा टक्के आहे. काही ठिकाणी आपण जिथे जरुरी आहे तिकडे शून्य टक्के पण ठेवले. आणि जीएसटीची काउन्सिल आहे ती सगळे जे राज्य आहेत त्यांचे फायनान्स मिनिस्टर आणि अर्थातच केंद्रीय फायनान्स मिनिस्टर यांची काउन्सिल आहे आणि ती वेळोवेळी भेटून हे जे टॅक्स स्ट्रक्चर याच्यात काही बदल करतात की जे सर्वसामान्यांच्या फायद्याचे असतील आणि त्या दृष्टीने करसंकलनाचा हा पूर्ण जो ढाचा ठरवला जातो. आणि याच्यातच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये कुठल्याही वेळेला अंदाजपत्रकावरती अवलंबून न राहता वेळोवेळी निर्णय घेता येतात आणि वस्तू आणि सेवा करांनी हे जे प्रचंड संकलन दिले त्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेला एक मोठ्या प्रमाणे भरारी द्यायला त्याचं महत्त्व आहे. आणि आपण आता म्हणतोय की आपण आपली अर्थव्यवस्था आता लवकरच चार नंबरला येणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पाचव्या नंबरला तर होऊ घातलेली आहे. तर वस्तू आणि सेवा कर या बाबतीत मात्र आपल्याला खूप मदत करेल आणि असाच भारताचा विकास जो होईल त्याच्यामध्ये याचा फायदा नक्की होणार आहे.
श्रोते हो, एक जुलै दोन हजार सतरा रोजी वस्तू आणि सेवा कर लागू झाला. दोन हजार सतरापासून आज मितीपर्यंत कर संकलनात कशी वाढ झाली, या वाढीत MAHARASHTRA चा वाटा आणि इतर राज्यांचा वाटा कसा होता, या वाढीव कर संकलनामुळे भारतात औद्योगिक आणि व्यावसायिक केंद्रांमध्ये महसुलाचं केंद्रीकरण होतंय का? जर होत असेल तर ही बाब प्रादेशिक असमतोलावर प्रकाश टाकते का? या सर्वांचा विचार होण्याची आवश्यकता आहे. सरकारने निर्यातक्षम वस्तूंवर अठ्ठावीस टक्के, सेवा क्षेत्रात अठरा टक्के तर इतर काही क्षेत्र जसं आरोग्यसेवा यांवर कर लावलेला नाही. वस्तू आणि सेवा कर या पद्धतीचा उपयोग देशात संरक्षण ढाल म्हणून केला जातो असं म्हणतात, हे कितपत खरं आहे याबाबत अधिक माहिती देत आहेत आर्थिक घडामोडींचे विश्लेषक वसंत कुलकर्णी.
सरकारी आकडेवारीनुसार एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये आजपर्यंतचे सर्वाधिक दोन पूर्णांक छत्तीस लाख कोटीचे जीएसटी संकलन झाले. मे दोन हजार पंचवीसमध्ये दोन पूर्णांक एक लाख कोटीचे करसंकलन दुसऱ्या क्रमांकाचे मासिक करसंकलन आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस मधील एक पूर्णांक पंच्याण्णव शतांश लाख कोटींसह मासिक करसंकलन तिसऱ्या क्रमांकावर आहे. मे महिन्यात आजपर्यंतची सर्वाधिक वार्षिक वाढ नोंदली गेली आहे. एप्रिलमध्ये भारताच्या जीएसटी संकलनात बारा पूर्णांक साठ टक्के वाढ झाली, तर मे महिन्यात वार्षिक वाढीचा दर सोळा पूर्णांक चार टक्के राहिला. जुलै दोन हजार सतरा पासून पहिल्यांदाच एप्रिल आणि मे हे सलग दोन महिने दोन लाख कोटींपेक्षा अधिक करसंकलन झालेले ठरले आहेत. मे महिन्यात जीएसटी संकलनास मुख्यत्वे I G S T जो आयातीवर कर लावला जातो त्यामुळे आणि भारतीय ग्राहकांची वाढती क्रयशक्ती कारण ठरली आहे. एक जुलै दोन हजार सतरा रोजी अप्रत्यक्ष करव्यवस्था लागू झाल्यानंतर आर्थिक वर्ष सतरा अठरा मध्ये नऊ महिन्यांसाठी सात पूर्णांक एकोणीस लाख कोटी करसंकलन झाले, तर आर्थिक वर्ष तेवीस चोवीस मध्ये वीस पूर्णांक अठरा लाख कोटींचे जीएसटी संकलन झाले. गेल्या नऊ महिन्यापासून मासिक जीएसटी करसंकलन एक पूर्णांक सात लाख कोटींच्या वर राहिले आहे. आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस मध्ये जीएसटी महसुलात दहा पूर्णांक सात टक्के वाढ झाली असून चालू आर्थिक वर्षात अकरा टक्के वाढीचे लक्ष्य अर्थसंकल्पात निर्धारित केले आहे. आर्थिक वर्ष पंचवीस सव्वीस मध्ये कर जीएसटी करसंकलन अंदाजे बावीस लाख कोटींचा टप्पा ओलांडेल अशी चिन्हे आहेत. भारताची कर प्रणाली वेगाने विकसित होत असल्याचे हे सुचिन्ह असून सेवा क्षेत्र आणि उत्पादक उद्योगांची कामगिरी तसेच डिजिटल इंडियामुळे या करसंकलनात सुधारणा झाली आहे. MAHARASHTRA हे जीएसटी संकलनात प्रथम क्रमांकाचे राज्य असून जीएसटी करसंकलनात MAHARASHTRA चा वाटा सोळा टक्के आहे. त्यानंतर गुजरात, कर्नाटक आणि तामिळनाडूचा क्रमांक लागतो. या आकडेवारीचे विश्लेषण केले असता समोर येणारी आणखीन एक गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या राज्यांच्या जीएसटी करसंकलनात वाढीचा असमान वेग. MAHARASHTRA, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थानने दहा टक्केपेक्षा जास्त वाढ नोंदली आहे, तर गुजरात, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू यासारख्या राज्यांचे करसंकलन घटले आहे. ही प्रादेशिक असमानता सखोल विश्लेषण होण्याची गरज आहे. करसंकलनात घट झालेल्या राज्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्रीय कामगिरी आणि त्या त्या राज्यांच्या आर्थिक धोरणाचे पुनरावलोकन करण्याची आवश्यकता आहे. नवीनतम उपलब्ध राज्यनिहाय आकडेवारी, काही औद्योगिक आणि व्यावसायिक केंद्रांमध्येच महसुलाचे केंद्रीकरण भारतीय व्यवस्थेतील सततच्या प्रादेशिक असंतुलनावर प्रकाश टाकते. सामान्य ग्राहक आणि आर्थिक अभ्यासक आणि गुंतवणूकदार यांनी वाढल्या जीएसटी संकलनातून काही बोध घेणे गरजेचे आहे. वाढत्या करसंकलनातून दोन संभाव्य कल दिसून येतात. पहिला कल हा मजबूत क्रियाशक्ती दर्शवते, जे भारतीय अर्थव्यवस्थेवरील ग्राहकांच्या विश्वासाचे प्रतीक आहे. गरीब आणि श्रीमंत यांना एकाच दराने हा कर द्यावा लागला तरी वाढलेल्या क्रयशक्तीमुळे महसूल वाढत असल्याचे हे द्योतक आहे. या संकलनाला चालना देण्यासाठी मजबूत क्रयशक्ती वेगवेगळ्या गोष्टींची खरेदी दर्शवते.
श्रोते हो, विकसनशील अर्थव्यवस्थेकडून विकसित अर्थव्यवस्थेकडे नेणारा हा प्रवास आहे. त्यामुळे प्रत्येक क्षेत्रातल्या भरीव प्रगतीमुळे प्रत्येक क्षेत्राचं जीडीपीमधलं योगदान वाढणार आहे. तसंच जरी जीएसटीमुळे कर संकलनात वाढ झाली तरी या करप्रणालीत काही बदल आवश्यक आहेत का, कर सुधारणा आवश्यक आहे का, याबाबत सांगत आहेत वसंत कुलकर्णी.
देशांतर्गत भारतीय अर्थव्यवस्थेला जगभरात मंदी असून देखील एक प्रकारचे संरक्षणात्मक कवच लाभले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होईल. या आठव्या वेतन आयोगाचा लाभ एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि निवृत्ती वेतन धारक नागरिकांना होणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणी पश्चात या क्रयशक्तीत वेगाने वाढ होईल. या उपभोगाचे लाभार्थी होण्यासाठी गुंतवणूकदारांनी योग्य ती पावले उचलायला हवीत. सर्वात सोपा उपाय म्हणजे म्युच्युअल फंडात एस I P करणे. भारतीय विकसित अर्थव्यवस्था करण्यासाठी धोरणात्मक कर सुधारणा गरजेच्या आहेत. या सुधारणांमुळे करजाळे विस्तृत करणे, कररचना सुलभ करणे आणि गुंतवणूक आणि विकासाला चालना देण्यासाठी करांचा दर कमी करणे यावर लक्ष केंद्रित करायला हवे. कर कायदे सुलभ करणे, अनुपालनाचे ओझे कमी करणे आणि व्यापक व्यवसायात पोषक वातावरणाला प्रोत्साहन देणे गरजेचे आहे. आज भारतातल्या कर आकारणीचा दर हा विकसित अर्थव्यवस्थांच्या दराच्या आसपास आहे. कर करदर कमी केल्याने नफा वाढेल, त्यामुळे व्यवसायात गुंतवणूक करण्यात, व्यक्तींना काम करण्यास प्रोत्साहन मिळू शकते, त्यामुळे रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. या सरकारचे वैशिष्ट्य की या सरकारने जवळजवळ सगळ्या करांवरती अधिभार आणि उपकर लावलेला आहे. कररचना सुलभ करण्यासाठी आणि व्यवसायांच्या वाढीसाठी हे अधिभार आणि उपकर काढून टाकायला हवे. भारतात करदात्यांचे प्रमाण अत्यंत कमी आहे. कर जीडीपी गुणोत्तर कमी असून सुद्धा मोठे करसंकलन करणे सहज शक्य आहे. आज तीस ते पस्तीस टक्के अर्थव्यवस्था जी अनौपचारिक असल्याने कोणताही कर भरत नाही. कर जाळे विस्तृत करण्यास आणि त्याद्वारे भारताच्या गुंतवणूक आणि विकासाला चालना देण्यासाठी साधन निर्माण करण्यावरती लक्ष केंद्रित करायला हवे. जीएसटी रचनेत करदरांची संख्या कमी करायला हवी. इनपुट टॅक्स क्रेडिट मिळण्यासाठी आज करदात्याला संबंधितांशी झगडावे लागते. कर प्रक्रिया सुरळीत केल्यास ही प्रक्रिया कमी त्रासाची होईल. नोंदणीकृत जीएसटी अंतर्गत करदात्यांची संख्या दोन हजार सतरा मध्ये साठ लाखावरून मे दोन हजार पंचवीस मध्ये एक कोटी चाळीस लाखांवर गेली आहे. शाश्वत आर्थिक विकासाला दरडोई उच्च उत्पन्न आणि क्रयशक्ती वाढवण्याच्या वाढीव उद्देशाने गुंतवणूक धोरणे राबवणे आवश्यक आहे.
श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय भावना गोखले आणि निवेदन रश्मी पाटकर.